मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. 2025 सालचं महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. अधिवेशनामध्ये वेगवेगळ्या विषयांवर चर्चा होती आहे. विरोधक सरकारवर तुटून पडतायत, सरकार विरोधकांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करतायत. अशा वेळी विधिमंडळातल्या प्रसंगापेक्षा विधिमंडळाच्या बाहेर घडलेल्या एका प्रसंगाची चर्चा सध्या सगळ्यात मोठ्या प्रमाणात सुरू आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार आहेत संजय गायकवाड नावाचे सद्गृहस्थ. हे गृहस्थ डोक्याला गंध लावतात, सतत आक्रमक मुद्रा असते, त्यांचा हसणारा फोटो हा कुठं उपलब्ध नाही. संजय गायकवाड यांनी या विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या दरम्यान एका कॅन्टीनवाल्याला मारलं. मारलं म्हणजे साधं मारलेलं नाही, बडवलेलं आहे. महाराष्ट्राच्या विधिमंडळातर्फे एक कॅन्टीन चालवलं जातं. राज्य शासनातर्फे चालवले गेलेल्या या कॅन्टीनमधून काही जेवण जे आहे ते आमदार संजय गायकवाडांनी मागवलेलं होतं. ते जेवण फारसं चांगलं नव्हतं, खराब होतं, डाळ जी ती शिळी होती, आणखी काहीतरी त्याला वास येत होता, असा काहीतरी प्रकार घडला. हा प्रकार पाहिल्यानंतर संतप्त झालेले आमदार संजय गायकवाड हे त्यांच्या आमदार निवासातल्या रूममधनं बाहेर पडले. तशा अवस्थेत होते तशा अवस्थेत बाहेर पडलेले आहेत. पांढरे शुभ्र बनियन आहे, लाल रंगाचा टॉवेल आहे आणि तशा अवस्थेत बाहेर पडलेले संजय गायकवाडांनी ते कॅन्टीन गाठलं. कॅन्टीनच्या ठेकेदाराला याचा जाब विचारला की तू शिळं अन्न का देतोयस, आणि त्याला जे ते बुक्क्या आणि ठोसे लागून जे ते खालती पाडलेलं आहे, तो खालती पडल्यानंतर सुद्धा त्यांचा संताप जो आहे तो अनावर झालेला होता आणि संजय गायकवाड यांनी अतिशय अर्वाच्य भाषेत बोलत जे आहे ते कॅन्टीनवाल्याची धुलाई केलेली आहे. हा सगळा प्रकार जो आहे तो कोणीतरी चित्रबद्ध केला त्याच्या व्हिडिओ क्लिपमध्ये आणि महाराष्ट्राच्या जनतेला तो बघायला मिळाला. संजय गायकवाड यांना या प्रसंगाबद्दल त्यानंतर विचारलं गेलं. संजय गायकवाडांनी सांगितलं, मला याच्याबद्दल खेद नाही, खंत नाही, मी कोणती चुकीची गोष्ट केलेली नाही. सर्वसामान्य माणसांना आणि मला कोणी जर विष खायला दिलं तर ते बघत बसणं हा माझा स्वभाव नाही. असा प्रकार करणाऱ्याला धडा शिकवणं गरजेचं होतं आणि मी तो धडा शिकवला. एकनाथ शिंदेंनी त्यांच्या नेहमीच्या पद्धतीने सांगितलं, संजय गायकवाडांना मी समज दिलेली आहे. संजय गायकवाडांना समज दिली म्हणजे नेमकं काय केलं एकनाथ शिंदेंनी हे माहिती नाही. जय गुजरात म्हणून कोणाला समज देऊन जे आहे तो कोण कोणाचं ऐकत नसतं. यापुढं एकनाथ शिंदे कोणालाही समज देतील त्यांच्याकडच्या आमदारांना आणि त्यांचे आमदार गप्प बसतील असा प्रकार होणार नाही याची चुणूकच संजय गायकवाडांनी एकनाथ शिंदेंना दाखवून दिलेली आहे. एकनाथ शिंदेंना मी समज दिली असं सांगितल्यानंतर त्याला एक 4 ते 5 तासही उलटले नव्हते तोपर्यंत संजय गायकवाडांनी माझं काहीही चुकलेलं नाही हे स्पष्ट शब्दात सांगितलं. विधिमंडळात बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे समर्थक असलेले आणि या सरकारला समर्थन देणारे आमदार संजय गायकवाड यांच्यावर काहीतरी कारवाई केली जाईल त्यांच्याकडून, अशी लोकांची अपेक्षा होती. किमान काही दिवस, किमान हे विधिमंडळाचं अधिवेशन संपेपर्यंत संजय गायकवाड यांची आमदारकी जी आहे ती रद्द केली जाईल. संजय गायकवाड यांचा मुद्दा काय होता तो आपण बाजूला ठेवू, परंतु एखाद्या आमदारानं अशा प्रकारे सार्वजनिक ठिकाणी जाऊन एखाद्या कर्मचाऱ्याची अशी धुलाई करावी का, अशा पद्धतीचं वर्तन आमदाराचं असेल तर त्या वर्तनाची चर्चा करणं आणि चौकशी करणं गरजेचं होतं. आमदारांनी सार्वजनिक ठिकाणी अशा कारणाकरता एखाद्या ठेकेदाराला मारहाण करणं ही गोष्ट महाराष्ट्राच्या मोठेपणाला धक्का पोहोचवणारी गोष्ट आहे. याची कसलीही जाणीव जी आहे ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःला होऊ दिली नाही. त्यांनी कसं मारलं, का मारलं हे महत्वाचं नाही, मारलं ते चुकीचं केलं असं नेहमीसारखं म्हणून याच्यावर जे ते सर्वासर्व करण्याचा प्रकार जो आहे तो फडणवीस साहेबांनी केला. संजय गायकवाड यांनी केलेला प्रकार बरोबर आहे आणि तसं करायलाच हवं होतं असं गायकवाडांच्या समर्थनार्थ सांगणारे अनेक लोक पुढे आले. तो ठेकेदार परप्रांतीय होता. महाराष्ट्रात सध्या मराठी आणि अमराठीचं वातावरण चालू आहे, त्यामुळे ठेकेदाराला मारहाण केली ही चांगली गोष्ट झाली असं सांगणारे अनेक लोक आहेत. ठेकेदारांना जर चांगलं जेवण दिलं नसेल, कॅन्टीनवाल्यांना चांगलं अन्न पुरवलं नसेल तर त्याची गय करण्याचं काय कारण आहे असाही प्रश्न अनेकांनी उपस्थित केला. संजय गायकवाड यांचा मुद्दा बरोबर होता. संजय गायकवाड यांना जर शिळं अन्न एखाद्या कॅन्टीनवाल्यानं दिलं असेल तर त्याच्या विरुद्ध दाद मागणं, तक्रार करणं ही संजय गायकवाडांची कायदेशीर हक्कच त्यांना होता तो, परंतु तो हक्क बजावण्याची संजय गायकवाडांची पद्धत ही योग्य नाही, एवढीच गोष्ट होती. विधिमंडळाचं अधिवेशन चालू होतं, विधिमंडळामध्ये हा प्रश्न संजय गायकवाडांना मांडता आला असता. या प्रश्नाच्या अनुषंगानं संजय गायकवाडांना 5-50 प्रश्न विधिमंडळात विचारता आले असते. गमतीची बाब अशी आहे की ज्या कॅन्टीनच्या कर्मचाऱ्यांना संजय गायकवाडांनी शिवीगाळ आणि मारहाण केली तिथल्या अन्न चौकशी विभागाचे प्रमुख जे आहेत ते संजय गायकवाड हे स्वतःच आहेत. म्हणजे संजय गायकवाडांनी स्वतःच्या विभागाचं ज्या कमिटीवर आपल्याला अध्यक्ष म्हणून नेमलेलं आहे त्या कमिटीचं कामकाज जे ते व्यवस्थितरित्या न बघता तिथं कधी लक्ष घालून काम न करता जे आहे ते पुन्हा आपल्याला स्वतःला शिळं अन्न दिल्यानंतर जे आहे ते केलेली अरेरावी ही सहन करता येण्यासारखी नाही. संजय गायकवाडांना कायदेशीर मार्ग उपलब्ध होते, परंतु मी कायदा हातात घेईन आणि मला मन मानेल तसं वर्तन करेल असा प्रकार एखादा उर्मट आणि मुजोर आमदार महाराष्ट्रात करणार असेल तर त्या आमदाराला धडा शिकवण्याची गरज आहे आणि ते काम त्या आमदाराच्या मतदारसंघातल्या लोकांनी करण्याची आवश्यकता आहे असा स्पष्ट निष्कर्ष या प्रकरणात काढल्याशिवाय राहत नाही. त्याही पेक्षा महत्त्वाची गोष्ट अशी आहे की संजय गायकवाडांचं समर्थन करायचं नाही, त्याला दोष द्यायचा, त्याला समज दिली म्हणायचं. संजय गायकवाडांचा केलेला प्रकार चांगला नाही म्हणायचं, परंतु त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं, असा प्रकार करणारे माननीय मुख्यमंत्री हे देखील या प्रकरणात दोषी आहेत आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जय गुजरात हे देखील या प्रकरणात तितकेच दोषी आहेत. संजय गायकवाडांना जर तुम्ही पाठीशी घालणार असाल तर तुम्ही अशा पद्धतीनं सार्वजनिक ठिकाणी मारामारी करणाऱ्या लोकप्रतिनिधींचं समर्थन करणार असाल तर तुम्ही हिंसेचं समर्थन करणार आहात. प्रश्नाची सोडवणूक कशी करायची याच्या बाबतीमध्ये संजय गायकवाडांचा जर हाच खाक्या असेल तर संजय गायकवाडांना नुसतं आमदार ठेवून उपयोगाचं नाही. संजय गायकवाडांना राज्याच्या मुख्यमंत्री पदावरच बसवलं पाहिजे अशी समजूत जी आहे ती सामान्य माणसांची झाली तर काही त्यात वावगं होणार नाही. जर टॉवेलमॅन संजय गायकवाड हे अंगावरच्या कपड्यानिशी बाहेर पडणार असतील आणि त्यांच्या मारामारी स्टाईलनं प्रश्न सोडवणार असतील तर संजय गायकवाडांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री केलं पाहिजे, महाराष्ट्राचं गृहमंत्रीपद त्यांच्याच ताब्यात दिलं पाहिजे. मग संजय गायकवाड जे ते प्रश्न चांगल्या पद्धतीनं सोडवू शकतील. संजय गायकवाडांची प्रश्न सोडवण्याची जर पद्धत बघितली तर बीडच्या संतोष देशमुख हत्याकांडातला कृष्णा आंधळे नावाचा एक आरोपी तो महाराष्ट्र पोलिसांना अजूनही सापडत नाही. त्या प्रकरणात संजय गायकवाड काय करतील? त्या प्रकरणात तपासी अंमलदाराला आणि त्या जिल्ह्याच्या एसपीला जे ते संजय गायकवाड पुढे बोलवून घेतील आणि त्यांच्या खास मारामारी स्टाईलनं आणि संजय गायकवाड स्टाईलनं जे आहे त्या तपासी अंमलदाराचा आणि त्या जिल्ह्याच्या एसपीचा सुद्धा समाचार संजय गायकवाड घेतील. असा समाचार घेणारा कोणीतरी रॉबिन हुड जो आहे तो राज्यातल्या जनतेला मिळावा अशी राज्यातल्या जनतेची सुद्धा इच्छा आहे. निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांची सगळी कर्ज माफ करू आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू अशा प्रकारचा शब्द निवडणुकांच्या दरम्यानच्या अनेक प्रचार सभांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वसामान्य शेतकऱ्यांना दिला होता. शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला नाही तर पवारांची अवलाद म्हणू नका असं जाहीर सभांमध्ये अजित पवारांनी भाषण केलेलं होतं. आता निवडणुका संपल्या, निवडणुकांचे निकाल जाहीर झाले, महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये नवं सरकार आलं, फडणवीस मुख्यमंत्री, अजितदादा उपमुख्यमंत्री झाले, शेतकऱ्याचा सातबारा अजून कोरा झालेला नाही. अशा परिस्थितीत संजय गायकवाडांसारखा माणूस हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर पाहिजे. संजय गायकवाड यांची प्रश्न सोडवण्याची पद्धत पाहिल्यानंतर ते अर्थमंत्र्यांना एकच सांगतील, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याचा निर्णय जो आहे तो आपण निवडणुकीपूर्वी घेऊ असं तुम्ही जाहीर केलेलं होतं, आता तुम्हाला त्याची अंमलबजावणी करावी लागेल आणि अंमलबजावणी करणार नसाल तर मी कॅन्टीनवाल्याची अवस्था काय केली तुम्हाला माहिती आहे ना, तेव्हा ताबडतोब जे त्या निर्णयाची अंमलबजावणी करा.
अशा पद्धतीनं प्रश्नाची सोडवणूक करणारा संजय गायकवाडांसारखा लोकप्रतिनिधी जो आहे तो राज्याच्या सर्वोच्च पदावर बसणंच जनतेसाठी गरजेचं आहे. अनेक गावांमध्ये, अनेक शहरांमध्ये, अनेक महानगरांमध्ये रस्ते चांगले नाही, रस्त्यांमध्ये खड्डे आहेत, गटारं चांगली नाही आहेत, सार्वजनिक पाण्याच्या सुविधा ज्या आहेत त्या कमालीच्या विफल झालेल्या आहेत, अतिशय दूषित पाणी लोकांना पुरवलं जातं. अशा प्रत्येक ठिकाणी जे आहे ते अंगावरच्या कपड्यानिशी बनेन आणि टॉवेलवर जाऊन जे आहे ते तिथल्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना आणि लोकप्रतिनिधींना जे आहे ते धडा शिकवणारा एखादा जो आहे तो डॅशिंग ही मॅन जो आहे तो महाराष्ट्राच्या राजकारणाला हवा आहे. आणि तो डॅशिंग ही मॅन कसा असला पाहिजे तर तो संजय गायकवाडांसारखा असला पाहिजे. हा टॉवेल मॅन जर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी आपण बसवला तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक प्रश्नाची सोडवणूक ते त्यांच्या पद्धतीनं करतील. टॉवेल मॅन हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला तर महाराष्ट्रात कुठले प्रश्न राहणार नाहीत. शिक्षकांच्या समस्या घेऊन शिक्षक जे आहेत ते काही दिवस मुंबईमध्ये आंदोलनाला आझाद मैदानावर बसले होते. असं एखादं आंदोलन जे आहे ते टॉवेलमॅनच्या समोर आलं तर टॉवेलमॅन जे आहे ते शिक्षकांचे सगळे प्रश्न जे आहेत ते सोडवणूक केल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्या आड जे कोणी येतील त्यांची धुलाई करण्याचा साधा आणि सोपा मार्ग जो आहे तो टॉवेलमॅन संजय गायकवाड वापरतील यात शंका नाही. संजय गायकवाडांना त्यांनी काहीतरी चूक केली असं म्हणून दोष देण्यापेक्षा आणि त्यांना नावं ठेवण्यापेक्षा संजय गायकवाडांसारख्या व्यक्तीची नेमणूक जी आहे ती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या सर्वोच्च पदावर करण्याची वेळ आलेली आहे. फडणवीस, अजितदादा किंवा एकनाथ शिंदे किंवा आणखी कोणी लोक मंत्रिमंडळामध्ये काम करणारे, त्याच्या अगोदरचे आणि कोणी असतील, त्यांना महाराष्ट्राच्या प्रश्नांची सोडवणूक करता येत नाही. प्रश्नांची सोडवणूक न करता प्रश्न मोठे होत चाललेले आहेत. अशा वेळी एखादा टॉवेलमॅन जर मारहाण करूनच प्रश्नाची सोडवणूक करत असेल तर अशा टॉवेलमॅनचं स्वागत आहे. संजय गायकवाड यांना महाराष्ट्राचं सर्वोच्च पद मुख्यमंत्रीपद दिलं जावं आणि त्यांनी त्यांच्या फ्री स्टाईल पद्धतीनं महाराष्ट्रातल्या प्रश्नांची सोडवणूक करावी एवढीच अपेक्षा. जय भवानी, जय शिवाजी.